नमस्कार, मी सुरुची. तुमचं आपल्या channel मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा एक खूप वेगळ्या प्रकारचा विषय आहे. आता तो विषय कोणता हे आपण जाणून घेऊयात. मला ना कमेंट्स येतात इन the sense what की मला काही व्हिडिओजवर कमेंट्स येतात, ईमेलवर कमेंट्स येतात, जो माझा ईमेल ID आहे त्यावर कमेंट्स येतात. हे कमेंट्स करणारे लोक कोण असतात तर ऑब्व्हियसली तेच असतात जे वेगवेगळे व्हिडिओज बघतात. ठीक आहे, YouTube वर आता खूप प्रकारचे व्हिडिओज पब्लिश व्हायला लागलेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मोस्टली कसं असतं माहिती आहे का, मोस्टली जे व्हिडिओज असतात ना ते फक्त views मिळण्यासाठी असतात. आता त्यातले असे काही व्हिडिओज मी तुम्हाला सांगू शकते. सगळ्यात पहिलं जे अट्रॅक्टिव्ह असतं किंवा जे आपल्या I catchy असतं, जे पटकन आपल्या प्रथम दर्शनी आपल्या लक्षात येतं, ते काय असतं तर ते thumbnail असतं. तर thumbnail वर लिटरली अशा गोष्टी टाकलेल्या गेलेल्या आहेत की स्वामी म्हणतात की तुम्ही ह्या फुलावर स्पर्श करा आणि तुम्हाला तुमचं भविष्य समजणार, तुम्ही इकडे स्पर्श करा तुम्हाला पुढे काय होईल ते समजणार, तुमचा दिवस चांगला जाणार. त्याच्यानंतर हनुमानाचं चित्र घालतात, स्वामींचं चित्र घालतात. आज तुम्ही swami samarth लिहा मग तुमचं आयुष्य खूप चांगलं जाईल, आणि जर तुम्ही नाही लिहिलं तर तुम्हाला पुढच्या 4 तासामध्ये खूप वाईट बातमी कळेल. अशा सगळ्या गोष्टी असतात. मला खरंच सांगा, ह्या सगळ्या गोष्टी योग्य आहेत का? म्हणजे फक्त views मिळण्यासाठी. आणि बघा, अजून असे खूप चॅनल्स आहेत, असे खूप व्हिडिओज आहेत, त्यामध्ये एक पिंपळाच्या पानावर तुम्ही धूप जाळा आणि त्याच्यानंतर बघा पुढच्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला चमत्कार दिसणार आहे. त्याच्यानंतर तमालपत्र जाळा, तुम्हाला 3 लाख 5 लाख म्हणजे तुम्हाला लाखोमध्ये पैसे येणार आहेत. आता जर असं होणार असेल तर खरंच कोणालाही एवढे कष्ट करायची गरज लागली असती का? एवढा त्रास सहन करायची, एवढं म्हणजे एवढे परिश्रम करायचे आणि पैसे कमवण्याची गरज लागली असती का? प्रत्येकाने केलं काय असतं, एक तमालपत्र आपल्या घरातून घेतलं असतं, जाळलं असतं, पैशाचा पाऊस पडला असता. हे खरं आहे का खोटं आहे मला सांगा. पहिली गोष्ट म्हणजे हे असे उपाय खरंच ज्यांनी हे व्हिडिओज केलेले आहेत त्यांनी सांगावं. जर हे खोटं असेल तर त्यांनी स्वतः सांगावं की हे उपाय खरंच फलीस जातात का. आज एक अगरबत्ती लावा, उद्या चमत्कार बघा. अरे कसं शक्य आहे? हा अगरबत्तीचा उपाय हा खरा आहे, पण कसं आहे, तुम्ही असं नाहीये की आज एक अगरबत्ती लावली म्हणजे याचा अर्थ लगेच उद्या आपल्याला चमत्कार घडून येणार असं नाहीये. शेवट आपल्या श्रद्धेचा, आपल्या विश्वासाचा सुद्धा भाग त्यामध्ये असतो. आता आपण श्रद्धेने जर अगरबत्ती लावत असू तर ह्याचा अर्थ आपण जेव्हा ती अगरबत्ती लावत असतो तर ती अगरबत्ती पूर्ण विजेपर्यंत आपल्याला आपल्या इष्ट दैवताचं स्मरण करायचं असतं, नामस्मरण करायचं असतं, बसून अगरबत्तीच्या समोर, मंदिराच्या समोर बसून ती पूर्ण विजेपर्यंत. पण आज आपण लावली म्हणून उद्या लगेच आपल्याला त्याचे इफेक्ट्स येणार असं आहे का? तर असं नाहीये. प्रत्येक गोष्टीला वेळ जातोच आणि पुढे जे आपल्याला जी आपण सेवा करत असतो ती शेवट आपल्या कुठेतरी कर्मांवर अवलंबून असतेच ना. हा, पण त्यावर अजून आहे.
जर कोणीही योग्य गुरु असेल आपल्याकडे आणि जर त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आपल्याला, तर कधी कधी आपल्याला जो पडणारा, जो त्या उपायांनी किंवा जो त्या सेवेनिमित्त म्हणेन पडणारा जो इफेक्ट असतो तो खूप लवकर मिळतो. त्यामुळे हे असे व्हिडिओज आपलं लिटरली दिशाभूल करतात. मला कमेंट्स असे येतात की ताई आम्हाला तंत्र सांगा, तंत्रविद्या सांगा, त्यांनी आम्हाला उपाय द्या. बघा, अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी खरं सांगायचं तर मी आध्यात्मिक आहे, पण कसं एकदम जे आपण नॉर्मल जी आपण भोळी भाबडी सेवा करत असतो तीच मी करते. पण हे तंत्रविद्या वगैरे या गोष्टी मला काहीच माहिती नाहीयेत. मी अध्यात्मामध्ये एवढी पुढे गेलेली नाहीये. खरं ते एक्सेप्ट करणं खूप योग्य असतं. तंत्र बऱ्याच प्रकारचे असतात. तंत्र त्यामध्ये 6 प्रकारचे तंत्र आहेत. मरण तंत्र आहे, शांती तंत्र आहे, असे बऱ्याच प्रकारचे आहेत. तर मला एक सांगा, आता सपोज आपण YouTubeवर कोणीतरी उचलून असं रॅन्डम माणूस views फक्त मिळण्यासाठी बसला, तंत्र कुठलं तरी सांगितलं आणि आपण ते तंत्र केलं. आता ते तंत्र नक्की कुठलं आहे हे खरंच आपल्यासारख्या भोळ्या माणसांना मीही सांगू शकत नाही. उद्या कुठलाही मी व्हिडिओ बघितला, तंत्र त्यावर बघितलं, तर त्यावरून मी हे नाही सांगू शकत की ते तंत्र कुठल्या ह्याच्यावर आहे ते, कारण एवढं मला तंत्रविद्या एवढं काय, मला तंत्रविद्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये. आता मला तंत्रविद्या काय माहिती आहे किंवा मला जी तंत्रविद्या ज्ञात आहे किंवा माझी जी बुद्धी समजते तंत्रविद्या, ती म्हणजे काय की आपण जी देवांची पंचोपचार पूजा करत असतो, हळद कुंकू वाहणं, फूल वाहणं, अक्षता वाहणं, धूप दाखवणं, दीप दाखवणं, हे जे सगळं जे माझ्या बालबुद्धीला, जे आपल्या सामान्य लोकांच्या बुद्धीला जे समजतं अध्यात्म, ते म्हणजे तंत्रविद्या हे माझ्यासाठी आहे, जे सगळे जण करत असतात. पण ह्याच्या व्यतिरिक्त जे खूप ऍडव्हान्स्ड तंत्र वगैरे आहेत हे मला अजिबात माहिती नाही. त्यामुळे असे कमेंट्स माझ्या ह्याच्यावर अजिबात करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे परत व्हॉट्सअप येतात किंवा कमेंट्स येतात की आम्हाला उपाय सांगा. बघा, उपायांनी जर खरंच कोणाचं भलं झालं असतं तर आता खरंच आपल्याला सेवा 108 पारायणं किंवा त्याच्यानंतर 40 दिवस आपण ज्या ज्या सेवा करत असतो किंवा कधी कधी म्हणजे असं जे आपण एक एक महिन्याची, दीड दीड महिन्याची 108 पारायणं वगैरे ही जी आपण करत असतो एवढं, त्यानंतर गुरुचरित्राची पारायणं जी आपण करत असतो 4-4 5-5 तास बसून आपण करत असतो. मला एक सांगा, जर ते खरं असतं, जर हे उपाय म्हणजे तमालपत्र जाळल्याने पैसे मिळतायत, अगरबत्ती करोड रुपये मिळतायत वगैरे, हे जर खरंच खरं असतं तर आतापर्यंत आपल्याला एवढी सेवा करण्याची गरज लागली असती का? हा, मी हे म्हणते स्वामींचं अगदी खरं आहे. बघा, जेव्हा आपण अक्कलकोटला जातो तेव्हा तिकडे असं कुठेही म्हटलेलं आहे की तुम्ही हे तंत्र करा, तुम्ही हे मंत्र करा, तुम्ही हे करा, नाही. तिथे फक्त एवढंच आहे की नामस्मरण करा. नामस्मरणावर खूप जास्त भर दिलेला असतो आणि सेवेवर. सेवा म्हणजे काय, जे आपलं तारक मंत्र आहे किंवा त्याच्यानंतर जी आपली मंत्रविद्या, बघा मंत्रांवर आपल्याला जास्त भर पाडायचा आहे, पण मंत्र कुठली, तीच मंत्र जी आपण मार्गावर बघतो, जी आपली नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत, किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे असे नॉर्मल मंत्र जे आपल्या नेहमीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला यूज होतात असेच मंत्र, पण ह्याच्या व्यतिरिक्त YouTubeवर जाऊन जर कुठलेही असे चुकीचे मंत्र दिलेले असतील आणि जर आपण त्याचं पठण केलं तर आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, माझ्या भावाच्याच व्हिडिओमध्ये आर्यन मंत्रीच्या, की चुकीच्या मंत्रविद्येमुळे एका माणसाला रक्ताच्या उलट्या झाल्या. मग तुम्ही मला सांगा, जर अशा गोष्टी आपण फॉलो करत असू, जर अशा गोष्टी, जर चुकीच्या गोष्टी जर YouTubeवर दाखवत असेल, तुम्हाला माहितीये लोक आता एवढे तुमच्यासारखे माझ्यासारखे अक्षरशः एवढे त्रासलेले आहेत, ग्रासलेले आहेत, कोणाला मानसिक त्रास आहे, कोणाला शारीरिक त्रास आहे, कोणाला आर्थिक दुःख आहे, प्रत्येक माणसाला कुठला ना कुठला तरी त्रास आहे. असा एकही माणूस नाहीये जो एकदम व्यवस्थित आहे, संतुष्ट आहे सगळ्या प्रकारे, नाही, प्रत्येकाला कुठला ना कुठला तरी त्रास आहे. मग तुम्ही मला सांगा, अशा वेळेला जर आपण असं काही खोटं दाखवत असू तर लोक त्यावर विश्वास ठेवून ती गोष्ट करतात, पण तेव्हाच त्यांच्या श्रद्धेला कुठेतरी तडा जातो. म्हणजे आता जर एक YouTubeवर खोटं thumbnail आलं की तुम्ही एक तमालपत्र घ्या ते जाळा एवढं होणार, मला एक सांगा, जर आता सपोज मी बघितलं, मला ह्याच्यातलं काही माहिती नाहीये, मी तो व्हिडिओ बघितला आणि मी तसं केलं आणि माझं सक्सेसफुल नाही होणार, नाहीच होणार, कारण ते होऊच शकत नाही, होणार नाही, तर मग मला काय वाटणार, अरे यार म्हणजे देव नाहीच आहे, स्वामी नाहीच आहे, स्वामी बोलतात ते सगळं खोटं आहे. हे आपल्या मनात कुठेतरी भ्रम तयार होतो ना की नाही स्वामी म्हणतात ते खोटं आहे, मी जे तमालपत्र जाळलं होतं त्यांनी सांगितल्याप्रमाणे, पण मला काय 3-1 लाख रुपये मिळाले नाहीत. मला एक सांगा, हे जे views, हे जे चॅनल्स आहेत ना किंवा हे जे व्हिडिओज आहेत ना, ह्याला मिलियन्समध्ये views आहेत. बघा, त्यांना मिलियन्स काय, त्यांना अजून जास्त views मिळू देत, अजून जास्त सबस्क्रायबर्स मिळू देत, ह्याच्याबद्दल काही म्हणणं नाहीये. पण निदान आपण समोरच्याला कितपत फसवावं एवढं तरी आपल्याला समजलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. बघा, अध्यात्म खरं इतकं चांगलं आहे, जर तो मार्ग आपण निवडू तर तो खरंच खूप चांगला आहे. आपले प्रारब्ध, आपले कर्म हे सगळे पुसून टाकण्यासाठी हा मार्ग खूप चांगला आहे. पण ह्याचा अर्थ असं लोकांचं दिशाभूल करणं हे खरंच योग्य नाहीये. आणि तुम्ही करा ना, तुम्ही अजून दुसऱ्या माणसांची नावं घ्या, अजून कोणाची नावं घ्या, पण स्वामींचं नाव, संतांचं नाव, आता एक तरी असा मला तुम्ही ग्रंथ दाखवा किंवा एक तरी असं पारायणाचं कुठलं पुस्तक दाखवा ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही हे तंत्र करा तरच तुम्हाला फळ मिळणार आहे, तुम्ही हा हा उपाय करा, असं कुठेच देत नाही. सगळ्या पारायणांमध्ये फक्त आपल्याला दिलेलं आहे की माणुसकी जपा, कर्म चांगलं ठेवा आणि फक्त मंत्र म्हणा, तेही जे नेहमीच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे म्हणत असतो तेच मंत्र, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या बाहेर जाऊन तुम्ही अजून काही करा असं कुठल्याही ग्रंथामध्ये, कुठल्याही पुस्तकामध्ये, कुठल्याही देवांनी किंवा कुठल्याही संतांनी हे सांगितलेलं नाहीये. त्यामुळे मी सगळ्यांनाही रिक्वेस्ट करीन की त्या खोट्या उपायांना किंवा ते जे खोटे व्हिडिओज असतील तर त्यांना प्लीज बळी पडू नका, कारण ते जे व्हिडिओज आहेत ते फक्त views कमवण्यासाठी आहेत. त्यांना हे अक्षरशः लेणं देणं नाही आहे की बाबा समोरचा माणूस ते करतोय, त्यांनी जी देवाबद्दलची श्रद्धा आहे, जो विश्वास आहे तो कमी होईल वगैरे काय होईल ह्याच्याशी त्यांना लेणं देणं नाही आहे. बघा, तुम्हाला खरं सांगू, मी YouTubeच्या या जर्नीमध्ये जवळजवळ आता माझं तिसरं वर्ष चालू असेल, ओके. तर या 3 वर्ष झाली माझं मॉनिटायझेशन झालं. ऑलमोस्ट मी तर म्हणते माझं मॉनिटायझेशनला सुद्धा 7-8 महिने गेले, ठीक आहे. मॉनिटाईज झालं माझं, पण अजूनपर्यंत माझं पेमेंट स्टार्ट नाही. मला सांगा, जर मला पैसाच कमवायचा आहे YouTubeवर येऊन, तर मी सुद्धा असे काहीही व्हिडिओज टाकू शकते ना. असे कुठलेही व्हिडिओज उठवून रॅन्डम कुठलेही thumbnail टाकून की स्वामी म्हणतात हे असं आहे, स्वामी म्हणतात तू हे केलंस तर हे चुकीचं आहे, स्वामी म्हणतात तू इकडे चप्पल काढलीस तर हे होणार, स्वामी म्हणतात तू हे ह्या 4 गोष्टी केल्यास तर हे होणार, असं स्वामी कधी म्हणतात? स्वामी फक्त एकच सांगतात, तू कर्म चांगलं ठेव, तू नामस्मरण कर, तू तुझं जे काही आहे ते सच्च्या मनाने कर, तुला फळ द्यायला मी बसलेलो आहे, तू माझ्यावर फक्त विश्वास ठेव, तू माझा विश्वासाने हात धर, तुझा योगक्षेम मी चालवतो. म्हणजे जे तुझं पुढचं आयुष्य आहे किंवा जे काही तुझे प्रॉब्लेम्स आहेत ते माझे झाले, हे आपले स्वामी सांगतात. स्वामी हेही सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे मी अजून तुझ्याबरोबर आहे, तू फक्त तुझं आचरण चांगलं ठेव, तुझे कर्म चांगले ठेव. ह्याच्या व्यतिरिक्त कुठला देव आपल्याला अजून काहीही सांगत नाही, ठीक आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत खरंच खरंच आणि खरंच ह्या गोष्टी खूप फेक आहेत, खूप चुकीच्या आहेत. आपल्यासारख्या सामान्य लोकांची दिशा भूल करण्याच्या या गोष्टी आहेत. त्यामुळे मला एक तुम्ही कधीही अक्कलकोटला जाल, तुम्ही कधीही बघा, असं कुठल्याही भिंतीवर किंवा कुठल्याही फोटोच्या खाली असं काहीही दिलेलं नाहीये की तुम्हाला हा उपाय केला पाहिजे, तुम्हाला तो उपाय केला पाहिजे, असं दिलेलं नाहीये. फक्त कर्म चांगलं ठेवा, नामस्मरण करा, बाकी तुम्ही काहीही नाही केलं तरी तुम्हाला काही घाबरायची गरज नाहीये, सगळं व्यवस्थित होणार, बरोबर. तर मला एक सांगा, तर अशा गोष्टी म्हणजे अशा उपायांना किंवा अशा गोष्टींना आपल्याला खरं तर बळी पडायची गरजच नाहीये, कारण हे खूप चुकीचं आहे. बघा, मी नाही म्हणत की आपण जे फूल वाहतो या पंचोपचार पूजा करतो हे चुकीचं आहे, हे अजिबात चुकीचं नाही. प्रत्येकाचा भाव असतो, प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे तो, त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या श्रद्धेप्रमाणे ते करणार. देवांना सजवणं म्हणा किंवा काही म्हणा, त्याच्यानी कोणाला वाटतं की बाबा आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते किंवा आपल्या घरात खूप चांगलं होतं, हे प्रत्येकाला वाटतं. हे मलाही वाटतं की आपण जेवढं छान डेकोरेट करू, काही करू, तेवढं आपल्याला बघायला पण त्या पूजेच्या ठिकाणी एकदम प्रसन्न वाटतं, एकदम छान वाटतं की बाबा हा आपल्या देवाऱ्यामध्ये आज फुलं आहेत किंवा आज लाईट आहे, आज अगरबत्ती आहे, आज धूप आहे, हे बघायला आपल्यालाही छान वाटतं. तंत्र हे एवढंच मला माहिती आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मला कुठलंही तंत्रविद्या माहिती नाही. आता मी तुम्हाला एक सांगते बघा, आता ह्या जे चॅनल्सची मी नावं घेणार आहे ना, ह्या चॅनल्सचं आणि माझा कुठलाही पर्सनल दूर दूरपर्यंत संबंध नाहीये, ठीक आहे. फक्त त्यातलं एक channel आहे ज्याच्याशी माझा पर्सनल संबंध आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जे दोन चॅनल्सची मी नावं घेणार आहेत त्या चॅनल्सचा आणि माझा दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाहीये. ते चॅनल्स मी फक्त आणि फक्त YouTubeवर बघितलेले आहेत आणि YouTubeवर बघूनच मला जे त्याच्यातून फिलिंग आलं किंवा मला जे वाटलं तेच फक्त मी तुमच्यावर शेअर करणार आहे. कारण बघा, हे चॅनल्स मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, हे चॅनल्स म्हणजे मिलियन्स ऑफ लोकांना माहिती आहेत, लाखो लोकांना माहिती आहेत, पण तरीही माझा अनुभव कुठेतरी मला शेअर करायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल, सगळ्यात पहिलं channel जे मला इतकं मोटिवेट करतं, जे मला खरंच एवढी पॉझिटिव्हिटी माझ्यामध्ये आणतं, लिटरली म्हणजे ना ते बघून म्हणजे जर आपण कुठेतरी सॅड असू आणि मग ते जर व्हिडिओज आपण बघितले तर लिटरली एवढं पॉझिटिव्ह वाटतं ना. हेच channel कुठल्या बोलते मी, ते म्हणजे meghanjali koli. मला सांगा, meghanjali ताईचं जे channel आहे ते असं कोण आहे जो त्यांच्या व्हिडिओजची वाट बघत नाहीये? मी तर लिटरली चातक पक्षासारखी वाट बघत असते की कधी व्हिडिओ येईल आणि कधी मी बघेन, ठीक आहे. तर लिटरली तुम्हाला सांगते की तिकडे म्हणजे त्यांच्या घरी जेव्हा ते घरचं काही व्हिडिओज दाखवतात, काही असतं, तेव्हा तिथे लिटरली जेव्हा आपण ते बघतो ना तर ते आपल्याला इथून बसून बघून तिकडे एवढी पॉझिटिव्हिटी वाटते. तर तुम्ही मला सांगा, ॲक्च्युअल जर कुठलीही बाई फेक असेल तर आपल्याला त्या व्हिडिओकडे बघून किंवा त्या पर्टिक्युलर जे त्या कामं दाखवतात किंवा ज्या पूजा दाखवतात तिकडे बघून आपल्याला मोटिवेशनल नाही वाटणार, आपल्याला पॉझिटिव्ह नाही वाटणार जर ते फेक असेल तर. पण ते ॲक्च्युली फेक नाहीये, ते खूप रिअल आहे, त्यामुळे तिकडे बघून आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं. सेकंड channel मी सांगेन जे फक्त सेवेवर आधारित आहे ते म्हणजे poojas lifestyle. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या ताई ज्या काही सेवा सांगत असतात किंवा जे काही उपाय असतात, उपाय म्हणजे असे काही विचित्र उपाय नाही आहेत की तुम्ही एक तमालपत्र जाळा किंवा हे करा, असे उपाय नाही आहेत. जे उपाय आहेत ते आपल्या मार्गाला धरूनच आहेत आणि अगदी व्यवस्थित उपाय आहेत. ह्याच्याने बऱ्याच लोकांना, लाखो लोकांना ह्या उपायांचा फायदा झालेला आहे. आता हे जे दोन चॅनल्स आहेत ह्याच्याशी माझा पर्सनली काहीही संबंध नाहीये, दूरदूरपर्यंत संबंध नाहीये. जसे तुम्ही व्ह्यू करता त्यांचे व्हिडिओज, तसे मीही व्ह्यू करते. बहुतेक ते दोघं मला ओळखतही नसतील, त्यांना माहितीही नाहीये की बाबा अशी कोणी व्यक्ती एक्झिस्ट करते आहे YouTubeवर, हेही त्यांना नाही माहिती असणार. पण मला वाटलं की मी पर्सनली कुठेतरी या गोष्टी शेअर कराव्या, कारण खरंच असे व्हिडिओ बघून आपण लाईफमध्ये टर्निंग पॉइंट आणू शकतो, एक पॉझिटिव्हिटी आणू शकतो, आपले कर्म चांगले करू शकतो, आपलं आयुष्य तशा प्रकारे अगदी 100% नाही, मी तर म्हणत अगदी 100% नाही, पण निदान तशा प्रकारे 5% तरी आपण आपलं आयुष्य करण्याचा प्रयत्न करू शकतो. जी poojas lifestyle, जे काही सेवा असतात किंवा जे काही उपाय असतात ते खरंच आणि खरंच फलदायी असतात. त्याचे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हमखास सांगू शकते की त्या ज्या channel वर आहे ते काही फेक नाहीये, सगळं मार्गाला धरून आहे. त्याचबरोबर जे meghanjali कोळीचं जे channel आहे ते लिटरली channel एवढं मोटिवेशनल आहे की ते बघितल्यावर आपल्यामध्ये जरी आपण कितीही सॅड असू, काही असू, आपल्या लाईफमध्ये किती अप्स अँड डाऊन्स असतील, तरीही तो channel बघून आपल्याला खूप मोटिवेशनल वाटत असतं, खूप असं पॉझिटिव्ह वाटतं. मला तरी वाटतं, हे माझं पर्सनल मत आहे, इतरांचं मला नाही माहिती. तर असे चॅनल्स मी तर म्हणते आपण बघितले पाहिजेत, कारण लिटरली या चॅनल्समधून काहीतरी आपल्याला घेण्यासारखं आहे, काहीतरी आपण घेऊ शकतो, काहीतरी मोटिवेशनल आहे. नाहीतर हे सगळे फालतू चॅनल्स वगैरे. आता बघा, जर माझं म्हणणं खोटं असेल ना, तर ज्यांनी हे व्हिडिओज टाकलेले आहेत त्यांनी सिद्ध करावं की बाबा एका तमालपत्रांनी फरक पडलेला आहे, ऍक्च्युअल सिद्ध करून दाखवावं. असं कधी होत नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक channel आहे, तो माझा भाऊच आहे ऑब्व्हियसली, पण आर्यन मंत्री तुम्ही बघत असाल तर गुरु अत्रिदत्त जे channel आहे तर तिकडे त्या channel वर खूप रेअर व्हिडिओज पडतात. असं नाही की दर दिवस किंवा ऑल्टरनेट डेजला व्हिडिओज असतात, नाही, खूप रेअर व्हिडिओज पडतात, खूप कधीतरी व्हिडिओज असतात. पण ते जे व्हिडिओज असतात ना ते अगदी नेमके आणि व्यवस्थित व्हिडिओज असतात. त्यामध्ये कुठेही कुठेही काही असं म्हणजे लोकांची दिशाभूल करणं किंवा काही खोटे उपाय सांगणं किंवा काही नको ते तंत्र सांगणं, मंत्र सांगणं, अशा गोष्टी कधीही त्यावर तुम्हाला दिसणार नाही. त्यावर सगळं जे असतं एकदम 100% प्युअर असतं. ठीक आहे. त्यामुळे हे जे असे चॅनल्स आहेत ना, हे लिटरली आपल्याला मोटिवेट करतात, आपल्याला योग्य मार्ग काय आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतात, ना की आपल्याला कुठल्या तरी चुकीच्या मार्गाकडे खेचतात, नाही तर आपल्याला कुठेतरी चुकीचे उपाय, कारण आपण ते करत बसणार आणि आपलाच अध्यात्मावरचा विश्वास उडत जाणार. त्यामुळे प्लीज अशा गोष्टींना कधीही बळी पडू नका. आणि प्लीज मलाच नाही कोणालाच असे कमेंट्स करू नका की जर हा उपाय मला कुठला तरी उपाय सांगा जो आज मी करेन आणि उद्या मला त्याचं फळ मिळेल, जो आज मी सेवा करेन उद्या मला सगळे रिझल्ट्स मिळतील, असं कधीही होत नाही. ती हळद हो हो गोरी असं होत नाही. त्यामुळे महत्वाचं काय आहे की आपण व्यवस्थित आपल्याला माहिती असणं, थोडं ज्ञान कमवणं, थोडीशी पुस्तकं वाचणं. बघा ह्या सगळ्या ह्याच्यासाठी आपल्याला माहिती असणं, आपल्याला ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे एवढे प्रकारचे ग्रंथ आहेत, एवढी पुस्तकं आहेत, ते आपण वाचू शकतो. त्यांनी आपल्याला चार गोष्टी समजतील की खरं काय आहे, खोटं काय आहे, असे खरेच कुठले उपाय आहेत का. आणि जरीही आपल्याला कुठलेही तंत्र वगैरे करायचे असतील तरीही योग्य गुरुच्या निदर्शनाखालीच करायचे असतात. आपण असं म्हणू कुठल्याही YouTube channel वर बघून आपण उठून काहीही करू तर त्याचे परिणाम आपल्यावर परतू शकतात, उलटे होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. ज्या करायच्या आहेत ना त्या व्यवस्थित. आता views साठी लोक काहीही करतायत, अक्षरशः काहीही करतायत. काही काही चॅनल्स असे आहेत जिकडे आधी सगळं आध्यात्मिक दाखवलं आणि मग सगळं लिटरली आपल्या पर्सनल लाईफ विषयी, सगळं पर्सनल लाईफ पर्सनल लाईफ करून आपले views मिळवणं लिटरली हे योग्य नाहीये. बघा, पर्सनल लाईफ शेअर करणं हे प्रत्येकाचं पर्सनल आहे की त्यांना करायचं आहे का नाही, पण त्याच्या बेसिसवर व्हिडिओज views मिळवणं किंवा सिम्पथी मिळवणं it's very wrong. मला कुठल्याही पर्टिक्युलर channel चं नाव घ्यायचं नाहीये, पण जे आहे ते फॅक्ट बोलतेय मी, किंवा मला views मिळावे म्हणून मी हा channel करत नाहीये. पण माझं म्हणणं इतकंच आहे की जे भोळे भाबडे बिचारे जे भक्त आहेत की जे सेवेकरी आहेत, जे स्वामींची सेवा करतायत, त्यांच्या नावाखाली, स्वामींच्या नावाखाली काहीही खपवलं जातंय आता. स्वामी म्हणतात हे करा, स्वामी म्हणतात ते करा, स्वामी म्हणतात असं करा, स्वामी म्हणतात तसं करा, नको त्या गोष्टी खपवल्या जात आहेत. तर ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत किंवा निदान जे सेवेकरी आहेत किंवा ज्यांना खरंच माहिती आहे काय आहे त्यांनी तरी या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. कारण views मिळू देत ना, तुम्ही चांगल्या मार्गाने views घ्या ना, चांगलं दाखवून views घ्या. जसं की मी 2 चॅनल्स बोलले, ते लोक खरंच चांगलं दाखवून views घेत आहेत, त्या ताई मेहनत करून views घेत आहेत, तसे तुम्ही views घ्या ना, काही फरक पडत नाही. पण निदान अशा भोळ्या भाबड्या लोकांना जे बिचारे खरंच खूप त्रासलेले आहेत त्यांना त्यांची तरी अशी दिशाभूल करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. तर मला कोणालाही उद्देशून किंवा कोणालाही दुखवण्याचा ह्याच्यामध्ये माझा कुठलाही हेतू नाही आहे. बऱ्याच लोकांना हा व्हिडिओ बघून राग सुद्धा येईल, त्याच्यासाठी मी सॉरी बोलणार नाही, कारण जे चूक आहे ते चूकच आहे आणि लोकांची दिशाभूल करणं हे खूप चुकीचं आहे. कारण तसे कमेंट्स येतात मला आणि त्या कमेंट्स मी लिटरली काय उत्तर देऊ हे मला कळतही नाही की त्या कमेंट्समध्ये. तर मी तुम्हाला विनंती करेन की अशा कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नका जेणेकरून लोकांची दिशाभूल होईल किंवा चुकीचं काहीतरी त्यांच्याबरोबर होऊन ती तंत्र या कुठलीही विद्या आहे ती त्याच लोकांवर परत परतेल, त्यांना त्रास होईल, अशा गोष्टी प्लीज करू नका. ही मी कळकळीची हात जोडून प्रत्येकाला विनंती करते. तर मी आशा करते की मी जी दिलेली माहिती होती ती तुम्हाला पटली असेल आणि जर खरी वाटली असेल तर तुम्ही सुद्धा या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपली जी काही सेवा आहे किंवा जे काही आपलं नित्य कर्म चांगलं ठेवणं महत्त्वाचं आहे आपल्याला, त्याचबरोबर आपण जी सेवा करतो ती आपल्याला व्यवस्थित नित्य नियमाने करायची आहे. जर आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्याला 10 हाताच्या कोणालाही घाबरायची गरज नाहीये, कारण आपलं आपल्या कर्म आपला आपला कॉन्फिडन्स असतो की बाबा माझं जर कर्म चांगलं आहे ना तर कोणीही काही बोललं तरी मला काही फरक पडत नाही. त्यामुळे असं जर आपण असू ना तर आपल्याला कोणालाही घाबरायची गरज नाही. तर फक्त एवढाच संदेश पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला होता, कारण मला खरंच तसे मेल्स येत आहेत जेणेकरून लिटरली मी स्वतः हैराण झाले की आता ह्या सगळ्या कमेंट्सचा मी रिप्लाय करू तर करू काय, आणि प्रत्येक कमेंटला मी इंडिव्हिज्युअल एवढा मोठा रिप्लाय नाही करू शकत. सो म्हणून मी विचार केला की बेटर आहे की मी एक व्हिडिओ करेन, निदान व्हिडिओच्या मार्फत लोकांपर्यंत हे पोहोचेल तरी की बाबा हे उपाय वगैरे हे सगळं खोटं आहे, हे सगळं दिशाभूल करण्याच्या गोष्टी आहेत, ह्याच्यामध्ये खरं काहीही नाहीये. श्री स्वामी समर्थ. जे काही बरोबर असेल ते माझ्या स्वामींचे बोल आणि जे काही चुकीचं असेल तो माझ्या वाणीचा दोष. श्री स्वामी चरणार्पणमस्तू.